श्री चैतन्य महाराज देगलूरकर, व्यासपीठावरील अन्य सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, हा पुरस्कार स्वीकारताना साहजिकच मला अतिशय आनंद झालेला आहे. साक्षात दत्तप्रभूंचा हा कृपाप्रसाद आहे असं मानून मी या पुरस्काराची प्रतिष्ठापना माझ्या भावविश्वात करत आहे. अर्ज न करता मिळालेला हा पुरस्कार असल्यामुळं या पुरस्काराला विशेष महत्त्व आहे, यात समाधान आहे. कारण आपल्या कार्याची जाणकारांनी दखल घेतली हा त्याचा अर्थ आहे आणि म्हणून हा पुरस्कार माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा. आपली आजपर्यंतची वाटचाल ही योग्य दिशेनं सुरू होती याचं प्रमाणपत्र म्हणजे हा पुरस्कार आहे. भविष्यामध्ये याहून अधिक सकस, अधिक सरस लिहिण्याची प्रेरणा मला हा पुरस्कार देत राहील याची मला खात्री वाटते. आपण सर्वजण मला आपला मानणारे आहात आणि त्यामुळं आपणा सर्वांच्या साक्षीनं, आपल्या सर्वांच्या उपस्थितीत हा पुरस्कार मिळतो आहे याचंही समाधान फार मोठं आहे. भाग्य कळसाला जातं असं म्हणतात, तर तो भाग म्हणजे असा की मला ज्येष्ठ कीर्तनकार, हरिभक्त परायण, प्राचीन संत साहित्याचे अभ्यासक अशा चैतन्य महाराजांच्या शुभ हस्ते हे पसायदान मला मिळालेलं आहे. मला त्यांच्या व्यक्तिमत्वात माझे आई वडील दिसतात. त्याचं कारण आहे की माझी आई ही कीर्तनकार होती आणि माझे वडील, मगाशी उल्लेख केला, कैलासवासी प्राध्यापक पाना कुलकर्णी हे मराठी संत साहित्याचे अभ्यासक आणि संशोधक होते आणि ही दोघांची रूपं आपल्या ठाई आहेत आणि म्हणून मी आपल्याला वंदन करतो. एकनाथपूर्व ज्ञानेश्वरीच्या हस्तलिखिताचं संपादन हे एक अजोड संशोधन कार्य त्यांनी केलेलं होतं आणि त्या प्रस्तावनेमध्ये आपले आजोबा क भ प धोंडा महाराज आणि गुरुवर्य दांडेकर, मामासाहेब दांडेकर या सर्व ज्ञानेश्वरीच्या अभ्यासकांचे त्या प्रस्तावनेमध्ये कृतज्ञतापूर्वक उल्लेख आहेत. या सर्व संत सत्पुरुषांना वंदन करून मी माझ्या मनोगताचं सारांश रूप आपल्या पुढे ठेवतो.
कुरुंदवाड हे माझं जन्मगाव. माझं सर्व शालेय शिक्षण तिथंच झालं. घरातली सर्व वडीलधारी मंडळी दत्तभक्त असल्यामुळं मला कळू लागल्यापासून मी नरसिंहवाडीशी जोडला गेलो. माझी आजी ही तेरवाडची, संत एकनाथ महाराजांचे नातू संत कवी मुक्तेश्वर यांच्या घराण्यातली, आणि म्हणून हा सगळा परिसर नरसिंहवाडी, कुरुंदवाड, तेरवाड हा परिसर, इथला इतिहास, इथला भूगोल, इथले सांस्कृतिक संचित, हे धार्मिक अधिष्ठान, हे सगळं आणि ऋषी संस्कृती आणि कृषी संस्कृती यांचं हे जे एक समन्वय इथं आहे, इथलं जे जनजीवन आहे, याबद्दल हा सर्व भाग माझ्या जडणघडणीमध्ये या सर्वांचा फार मोठा वाटा आहे. आणि त्यामुळं डॉक्टर झाल्यानंतर कुठेही शहराकडं न पळता मी या मूळ भागाच्या ओढीनं पुन्हा इथंच आलो आणि कुरुंदवाडमध्ये मी माझी प्रॅक्टिस सुरू केली. त्या घटनेला आता आज चोपन्न वर्ष झाली. माझे श्वशूरसुद्धा निस्सीम दत्तभक्त होते. त्यांनी आमच्या दवाखान्याच्या उद्घाटनावेळेला, दवाखान्याचं नाव त्यावेळेला आम्ही दत्तराज क्लिनिक असं दिलं होतं, कालांतरानं त्याचं दत्तराज हॉस्पिटल झालं. तर त्या समारंभात माझ्या श्वशुरांनी एक दत्ताची सुबक मूर्ती आणि एक श्लोक असं एक फ्रेम केलेलं एक चित्र होतं आणि ते आजही माझ्या तपासणीच्या प्रवेशद्वारावर विराजमान आहे. आणि तो श्लोक असा आहे, तो टेंबेस्वामींचा श्लोक आहे. नमस्ते भगवन देव दत्तात्रेय जगत प्रभो, सर्व रोग सर्व रोग प्रशमनम कुरु शांती प्रयच्छ. आणि त्या श्लोकावर, त्या श्लोकाचं पाठबळ घेत मग माझा प्रवास हा सुरू झाला. नृसिंहवाडी संबंधात माझ्याकडं फार आठवणी आहेत. त्यातली सुरुवातीची एक आठवण सांगतो की मी ज्यांचा ज्यांना गुरु मानत होतो किंवा माझे जे मेडिकल कॉलेजमधले शिक्षक होते ते नरसिंहवाडीचे सुपुत्र कैलासवासी डॉक्टर बी डी पुजारी. चाळीस पंचेचाळीस वर्षी देवस्थानतर्फे त्यांचा एक फार मोठा सत्कार इथं झालेला होता. तो त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा बहराचा काळ होता आणि माझी सुरुवात होती. तर त्या समारंभात देवस्थानं माझाही सत्कार केला. मी इतका संकोचून गेलो होतो की मी जस्ट सुरुवात करतोय आणि माझ्या गुरुजींचा इथं सत्कार होतोय.
तर त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं की तुम्हाला प्रोत्साहन म्हणून, तुम्हाला शुभेच्छा म्हणून हा पुरस्कार आहे. आणि म्हणून मी त्यावेळेला तो पुरस्कार नम्रतेनं अतिशय स्वीकारला होता. आणि आज माझ्या या निवृत्तीच्या सीमेवर असा पुन्हा एक पुरस्कार मला मिळतो. याचा अर्थ हा मधला कालखंड हा दत्तप्रभूंच्या आशीर्वादात अतिशय संपन्नतेनं हा गेलेला आहे. या पुरस्कारापेक्षा एक महत्त्वाचा पुरस्कार मला इथल्या आबालवृद्ध स्त्री पुरुष सर्वांनी दिलेला आहे. तो असा की डॉक्टर पुजारींचा उल्लेख इथं बिंदू डॉक्टर असा केला जायचा आणि त्याच्यानंतर मला कोण इथं डॉक्टर कुलकर्णी सर असं कोणी म्हणत नाही. अगदी माझं नातवंडसुद्धा दिलीप डॉक्टर असं मला हाक मारतो. आणि हा माझा सर्वोच्च सत्कार आहे असं मी समजतो. प्रॅक्टिसला सुरू केली, हळूहळू जम बसला आणि मी मग त्यात व्यग्र झालो. बघता बघता वयानं चाळीशी ओलांडली आणि एक दिवस ध्यानीमनी नसताना अचानक कवितेनं माझ्या आयुष्यात प्रवेश केला. आता ती कशी आली, का आली, तर बोलाविल्या विना तू आलीस शोध घेत, म्हणजे जणू ती मला शोधत आली. होते तुझे नि माझे कुठले ऋणानुबंध मला अजून कळलेले नाही. म्हणजे एखादा प्रसाद किंवा वर न मागता कसा मिळतो, तर त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. तर अशी ही कविता आली आणि ती कशी आली वगैरे वगैरे जो घटनाक्रम आहे तो मी माझ्या पहिल्या काव्यसंग्रहाच्या प्रस्तावनेत दिलेला आहे आणि त्यामुळं त्या तपशिलात मी आता जात नाही. फक्त एक गोष्ट मात्र खरी आहे की समोरची व्यक्ती जे जे बोलते सविस्तर ते ते सर्व ऐकून घेणे आणि उत्तरादाखल स्वतः मात्र मोजकं आणि नेमकं तेवढंच बोलणे, या माझ्या डॉक्टरी सवयीमुळं कविता जी कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय व्यक्त करते ती मला अतिशय जवळची वाटली, किंबहुना मला ती माझा स्वाभाविक उद्गार वाटली. आता ही कविता आली कशी, तर एखादं उत्स्फूर्तपणे जसं खनिज द्रव्य येतं भूगर्भातून तशी ती आली. त्यात उत्स्फूर्तता हा भाग जास्त होता आणि या खनिज द्रव्यात आपोआप आलेल्या हा अशुद्ध स्वरूपात असतं आणि त्याला शुद्ध रूप येण्यासाठी काही रासायनिक प्रक्रिया कराव्या लागतात. तसं माझ्या या अशुद्ध कवितेवर काही वाङ्मयीन संस्कार होणं गरजेचं होतं आणि त्या बाबतीतही मी सुदैवी ठरलो की तीन घटकांनी माझा माझ्यावर ती कृपा केलेली आहे.
पहिले म्हणजे माझे शालेय जीवनातले ज्यांनी आम्हाला कविता शिकवली ते गुरुजन, की त्यांनी आम्हाला कवितेबद्दल कंटाळा येईल असं कधीही शिकवलं नाही, किंबहुना कवितेबद्दल आवड वाढावी अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला कविता शिकवली. इतकंच नव्हे तर कवितेचं जे व्याकरण असतं, छंद, वृत्त, अलंकार, तर त्यांनी त्या काळात ते इतकं पक्कं करून घेतलं होतं की इतक्या वर्षानंतर मी जेव्हा कविता लिहू लागलो तेव्हा थोड्याशा उजळणीनं मला ते पूर्ववत ताजं झालं आणि त्यामुळं माझ्या कवितेला एक लय मिळाली. आजकाल आपल्याला माहीत आहे की कविता ही मुक्तछंदात लिहिली जाते आणि त्यामुळे ते अतिशय वृक्ष गद्यप्राय अशी कविता व्हायला लागलेली आहे. तर या कवितेला आंतरिक लय जी मिळाली ती माझ्या गुरुजनांच्यामुळे. या टप्प्यावर मला मार्गदर्शनाची गरज पडली. हा दुसरा घटक. या बाबतीत मी सुदैवी होतो, कारण माझे वडीलच माझ्या घरात होते आणि तेच माझे मार्गदर्शक. त्यांनी मला कविता कशी असावी शिकवलं नाही, तर कविता कशी नसावी हे माझ्याच फसलेल्या कवितांचा दाखला देत त्यांनी मला समजावून सांगितलं की कविता अशी नसावी. आणि त्यामुळं त्यांनी दुसरी गोष्ट केली की स्वतः स्वतःचा टीकाकार व्हायला शिकवलं. ही गोष्ट फार महत्त्वाची आहे की जेव्हा एखादी कलाकृती आपण करतो तयार, ही कुठल्याही कलेला लागू पडते, तर त्या कलेकडं त्रयस्थ भावनेनं आपल्याला बघता आलं पाहिजे आणि मग त्यामध्ये आपल्याला दोष दिसायला लागतात. म्हणजे स्वप्रेमात न पडता तटस्थपणे आपल्याला पाहता आलं पाहिजे त्याच्याकडे. आणि इथं कुसुमाग्रज असं म्हणतात की जसं लोणचं आपण मुरवत ठेवतो तशी कविता वगैरे अशी मुरवत ठेवावी लागते. आणि मग अशी स्टेज येते की एखादा चिरेबंदी बुरुज असतो की इकडचा शब्दसुद्धा तिकडं हलवता येत नाही, अशी ती कॉम्पॅक्ट होते आणि ती खरी कविता असते. तिसरा घटक हाही महत्त्वाचा आहे कवितेला मार्गावर ठेवणारा, आणि तो म्हणजे कवितेचा पहिला वाचक. हा वाचक कवीचा अंधभक्त असता कामा नये, तो जाणकार असला पाहिजे आणि परखड टीकाकार, परखड बोलणारा असला पाहिजे, मतप्रदर्शक. इथेही मी सुदैवी ठरलो, कारण माझ्या सर्व कवितांची पहिली वाचक माझी पत्नी आहे. आता मी विडंबनकार असल्यामुळे जरा मला विनोद करायचा मोह होतो, थोडासा धाडसी विनोद करतो, धाडसी विनोद, की कुठलीही पत्नी पतीच्या चुका काढायलाच बसलेली असते आणि अशा ह्याच्यातनं माझ्या या कविता पास होऊन आलेल्या आहेत, म्हणजे त्या खऱ्या चांगल्या असाव्यात. अर्थात त्यात ग्रेड्स आहेत, ए बी सी डी असे ग्रेड्स आहेत, परंतु त्या तिनं पास केलेल्या कविता आहेत. आणि म्हणून हा जो पुरस्कार आहे हा माझा एकट्याचा पुरस्कार नसून हा माझे गुरुजन, आई वडील, पत्नी, वाचक या सर्वांचा हा पुरस्कार आहे असं मी मानतो.
कुठल्याही डॉक्टरशी संसार करणं हे अवघड असतं, कारण आमच्या व्यवसायाला वेळेचं बंधन असत नाही. म्हणजे इथे डॉक्टर असतील तर डॉक्टरची पत्नी हे ती कोलमडलेलं टाइम टेबल घेऊनच संसार करत असते. आणि त्यात भरीस भर म्हणजे मी कवी झालेलो. कवीच्या बाबतीत असं म्हणतात की फार जोखमीचं असते त्याला सांभाळणं. तर अशी डबल जोखीम तिनं सांभाळली. मला प्रापंचिक जबाबदारीत फारसा न अडकवता, आणि त्यामुळं मला ही उसंत मिळाली, मी हे सर्व करू शकलो. त्याची आज आपण दखल घेऊन मला मोठा सन्मानाचा पुरस्कार दिला. मी आपला अतिशय कृतज्ञ आहे. मी या प्रतिष्ठानच्या वाटचालीत सुरुवातीपासून मीही सहभागी आहे, की बऱ्याच वेळा ते मलाही चर्चेला वगैरे बोलवतात. अतिशय अल्प काळात अतिशय प्रतिष्ठा मिळवलेलं हे प्रतिष्ठान आहे. त्याचं दुसरं एक कारण असं आहे की हे नरसिंहवाडी छोटं गाव ही सद्गुणांची खाण आहे, की इथं इतके कवी आहेत एका गावात, इतके लेखक आहेत, इतके अभिनेते, नाट्यलेखक, ही सगळी मंडळी एका गावात आहेत. आणि या गावापुरतं जरी हे करायचं म्हणलं संमेलन तरी त्यांना एक दिवस पुरत नाही, अशी अवस्था आहे. म्हणजे बाहेरचे जर लोक आले तर केवढं मोठं संमेलन होईल. तर हे मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि शेवटी हे सर्व ज्याच्यामुळं घडून आलं ती म्हणजे माझी कविता. तिच्याबद्दल आभार मानताना मी नेहमी ह्या दोन ओळी म्हणत असतो की आभारास मला न शब्द सुचतो, दृष्टी मला तू दिली. आभारास मला न शब्द सुचतो, दृष्टी मला तू दिली. स्वीकारून पसायदान तव हे, मी जोडतो अंजली, मी जोडतो अंजली. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर साहेब, आपल्या अत्यंत मौलिक अशा या भाषणाबद्दल मनपूर्वक धन्यवाद. रसिक श्रोते हो, आपणाला एक विनंती आहे की हा महोत्सव आपल्यासारख्या दातृत्वांच्या जीवावर आम्ही सादर करीत आहोत, तर यथाशक्ती आपला आर्थिक सहभाग स्वागत कक्षामध्ये आपण जमा करायचा आहे आणि बाहेरगावचे जे रसिक श्रोते आहेत.